ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके आपल्या सोबत आहे. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून त्यांना सातत्याने टार्गेट केलं जात आहे. हाके सर, सूरज चव्हाण म्हणालेले आहेत की तुम्ही देशी दारूचा ब्रँड आहात, कसं पाहता या टीकेकडे?
हो का, ब्रँड अँबॅसिडर जर असला तर तो एक एम्प्लॉई किंवा तो एक कॉन्ट्रॅक्टवर घेतलेला एक ॲक्टर म्हणजे कार्यकर्ता असतो. पण तुम्ही कारखान्याचे मालक असतात, त्याचं काय करायचं? कारखान्याचा मालक जबाबदार व्यवस्थे व्यवस्था खराब करायला का अँबॅसिडर? त्यामुळे कारखान्याच्या मालकाविरुद्ध जर बोलायला लागलो, खाजगी कारखान्यावर, वायनरीवर, तुमचा टर्नओव्हर किती, तुम्ही काय काय झकमारी केल्या महाराष्ट्रामध्ये, सहकारी कारखाने कसे मोडीत काढून हा ताब्यात घेतलेत, काय काय आर्थिक आर बी आयच्या धोरणाचे काय काय नियम कुठे कुठे धाब्यावर बसवलेत, हे जर बोलायला लागलो ना तर अमोल मिटकरी आणि त्याचा आका रान सापडायचं नाही पळायला. आम्ही लोकशाहीत हाय, तुम्ही आमच्या बोकांडी बसलाय, कुणाचं बी सरकार येऊ द्या, अर्थमंत्री अजितदादा पवार. हा काय का अजितदादा पवार का? कोण नाही माणूस दुसरा अर्थ खातं सांभाळायला? आणि अर्थ खातं घेतल्यावर पुन्हा ओबीसीच्या टाळूवरचं लोणी तो इतर खात्यांना वळवतो. खूप बोलायला लागेल, खूप. आणि विचारानं बोलायचं, विचारानं उत्तर द्या. जर काय वाय झेड बी झेड बोलायला लागला तर मग आमच्याकडे वाय झेड काय आहे हे आम्ही त्या अमोल मिटकरीला दाखवून देऊ.
मिटकरी असं देखील म्हणाले की निवडणुकीत तुम्हाला किती मतं पडली हे तुम्ही एकदा तपासावं, सोबतच तुम्ही जी गाडी घेतली आहे ती तुम्ही स्वतःच्या पैशाने घेतली की जनतेच्या पैशाने घेतली याचा देखील खुलासा करावा असं त्यांनी.
अमोल मिटकरी, तू कुठली निवडणूक जिंकून विधान विधानसभेत कायदे सभागृहात गेला रे? तू परिषदेवरच गेलाय ना. त्याचा आब राख, त्याची गरिमा राख. हां, मला शून्य मतं पडलेत असं समज, मी कार्यकर्ताच आहे, मी कुठं आमदार म्हणतोय. पण अरे तुला वरिष्ठ सभागृहाचा आमदार म्हणून माझ्यावर टीका करावी लागते आणि तू म्हणतो ह्याला किती मतं पडलेत. अरे तुझी तू आमदार माझ्यावर बोलायला लागतं, आमदाराला बोलायला माझ्यावर सोडावं लागतं. ह्याच्यावरून तूच काय बोलतोय, तुझं तुला पटतंय का बघतोय.
एकूणच धनगर समाज जो आहे तो महायुतीच्या विरोधात जाईल अशा पद्धतीचं देखील आपलं एक आपण म्हणाले.
महाराष्ट्रात दोन नंबरला लोकसंख्या आहे. हे निवडणुकीला निवडणुकीच्या प्रचारसभामध्ये म्हणतात की दोन नंबरला धनगरांची लोकसंख्या आहे. पिवळा फेटा, खांद्यावर घोंगडी, आमच्या देवस्थानांना हल वाजत गाजत आम्ही तुमचं आहे, आम्ही तुमचं आहे, दहा हजार कोटी देऊ, पंधरा हजार कोटी देऊ, आदिवासीची योजना देऊ. कुठं आहेत, कुठं आहेत, कुठं दिल्या, कुठं आहेत दहा हजार कोटी? ते पैसे देऊ नयेत म्हणून अजित पवारला अर्थमंत्री केलंय. कुठं आहेत योजना? अहिल्यादेवी शेळी मेंढी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या गाडीत डिझेल टाकायला पैसे नसतात. वसंतराव नाईक महामंडळाला गेले कित्येक दिवस निधी नाही.
आणि मग केशकल्पी वगैरे, नाभिक बिबिक, सुतार, लोहार, गिचाडी, कुंभार, अरे ह्यांना तर अजून कागदावरच आहे ते सगळं. धनगराची ही अवस्था आहे तर ह्या बारक्या घटकांची काय? आमची जबाबदारी आहे, महाराष्ट्राच्या गावगाड्याची जबाबदारी अहिल्यादेवी होळकरांचा वारस म्हणून आम्ही घेतलेली आहे. त्यामुळं अजिबात आता तो काळ गेला, आम्हाला कळत नाही, या आविर्भावात राहू नका.
आपण अजितदादांना देखील इशारा दिलेला आहे, बारामतीमध्ये आपण जाणार आहोत.
हे बघा, त्या ही रिॲक्शन आहे त्यांचा. तो सूरज चव्हाण नावाचा माणूस तो म्हणाला की आम्ही याला रस्त्यावर फिरू देणार नाही. ते रस्त्यावर महाराष्ट्रात फिरू देणार नाही, लांब तुझ्या नेत्याच्या विधानसभा मतदारसंघात गावातच, आज पंधरे गावात संध्याकाळी माझी सभा आहे, चाललोय मी तिकडं, बारामतीतनंच चाललोय. आम्ही व्यवस्थेविरुद्ध सवाल उपस्थित करतोय. आमच्या वाटा कुठे आहे, आमचा हक्क कुठे आहे, आमचे अधिकार कुठे आहेत? आम्ही मतं द्यायला तुम्हाला जन्म घेतलाय. वारंवार तुम्हीच आमदार, तुम्हीच खासदार, तुम्हीच मंत्री, वारंवार आम्ही काहीच नाही, म्हणजे आम्ही दुय्यम, गावगाड्यात आम्ही भांडायचं आणि तुम्ही सत्तेवर. वारे चोंद्यानो, तुम्हाला काय तुम्हाला काय ताम्रपट वगैरे लिहिलं काय तुमच्या कपाळावर? त्यामुळं आम्ही व्यवस्थेच्या विरुद्ध निश्चित बंड करू. यशवंतराव होळकरांची अवलाद आहे, बी के कोकरेंची अवलाद आहे. त्यामुळं आम्ही या गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या हक्क आणि अधिकाराची लढाई मोठ्या ताकदीनं उभं करणार आणि फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र उभा करणार.
आपण पाहतोय व्यवस्थेविरुद्ध आमची लढाई आहे, आमचं बंड आहे, अशा पद्धतीची प्रतिक्रिया लक्ष्मण हाके यांनी दिलेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये या सगळ्या नेत्यांच्या सगळ्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरीमध्ये पुढे नेमक्या आणखी काय काय घडामोडी घडतायत हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Ahilyanagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.